उद्या मैदान होतंय मायणीचं, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या मैदानात एक सगळे टॉपचे बैल येणार आहेत. मथुर, सुंदर, जर हे दोन बैल सोडले तर नक्कीच टॉपचे जे बैल आहेत ते सगळे त्या मैदानात दिसतील तुम्हाला पळताना. भारतसुद्धा दिसेल एखाद्या वेळेस, परंतु खूप दिवस झाले पेडगावच्या मैदानात, आता 10 एक दिवस झाले असतील उलटून. आणि आता मैदान होतंय मायणीचं आणि तिथं एक छत्रपती संभाजीनगरची बैलं, पुण्याची बैलं, सातारची बैलं, नामांकित बैलं त्या मैदानात येणार आहेत. आणि नक्कीच सगळ्यांना उत्सुकता लागली लागली असेल की मैदान किती वाजता चालू होणार आहे. नक्कीच मैदान उद्या एक 9:30च्या पुढे चालू होईल, कारण जे लॉट जे आहेत त्या चिठ्ठ्या वगैरे असतील त्या संध्याकाळी किंवा उद्या सकाळी काढल्या जातील लवकर. नक्कीच सगळ्यांना एक उत्सुकता लागली असेल की टॉपची बैल येणार आहे, टॉपचे पैरे झालेत. आणि मागच्या वर्षीच एक गाडी पळाली, एक 6 महिन्यापूर्वी तिथं मैदान झालेलं मायणीचंच. त्या मैदानात छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई आणि घरणीकरांचा राजा <clears throat> या जोडीने एक नंबर केला होता, सुट्टा निकाल घेतलेला होता. नक्कीच आता ती जोडी तर नाही पळणार एकत्र, परंतु पैरे तर वेगवेगळ्यांचे सगळ्यांचे फिक्स आहेत. आणि पैरे सगळे फिक्स असतात, परंतु ज्या मैदानात गेल्यानंतर पैरे वेगळेच असतात. नक्कीच कोण अनुमान तर कोण लावू शकत नाही, कारण की मथुरचा पैरा फक्त सगळ्यांना माहीत आहे, फिक्स झालेला आहे माळशिरसचा. बाकीच्या बैलांचा एवढा पैरा कोणाला एवढं माहीत नाही, साहजिक मला सुद्धा माहीत नाही बकासूरचा पैरा माळशिरसच्या मैदानात नक्की कोण असेल. परंतु उद्याचं जे मायणी मैदान आहे त्या मैदानात एक नवीन चेहरा असेल बकासूरसोबत. आता मी तुम्हाला सकाळी सांगितलं की हरण्या किंवा बैजा एक अंदाज लावला होता, परंतु पैरा चेंज असू शकतो, कारण की बकासूरचा पैरा हा कुणालाच माहीत नसतो. मैदानात जोपर्यंत बकासूर खाली पळायला जात नाही तोपर्यंत. नक्कीच कोण असेल चेहरा बकासूरचा, नक्कीच सगळ्यांना उत्सुकता लागली असेल. परंतु मैदान जे आहे ते 9:30च्या पुढे चालू होईल आणि पावसाचं तिकडे काही एवढं वातावरण नाही, ढगाळ वातावरण राहील. नक्कीच मैदान हे चांगलंच आहे. आणि मैदानामध्ये जो रक्कम जी आहे <clears throat> 1 लाखाचं बक्षीस जे आहे ते गाड्या जरी कमी आल्या मैदानात तरी आयोजकांनी सांगितले तेवढी रक्कम ही दिली जाईल. नक्कीच त्यांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण की बाकीच्या काही ठिकाणी असं मी म्हणत नाही की गाड्या कमी आल्या की पैसे कमी देतात, पण तसं त्या मैदानात नाही आहे. उद्याच्या मायणीच्या एक वाढदिवसानिमित्त ते मैदान भरते आणि त्यांनी सांगितले की कितीही गाड्या येऊ द्या, कमी आल्या तरी ते 1 नंबरचं बक्षीस, 2 नंबरचं बक्षीस जे काय असेल ते दिलं जाणार आहे. आणि नक्कीच सगळ्यांना उत्सुकता उद्याच्या मैदानात. पेडगावनंतर एक मोठं आणि ओपनचं मैदान भरते. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना की त्यांनी त्यांच्या मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.